हिंगोली जिल्ह्यात वसमत इथे देशातलं पहिलं हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार असून या केंद्रासाठी 800 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. हळद संशोधन केंद्राबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह इथे आढावा बैठक आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. जागतिक पातळीवर हळदीची मागणी पाहता राज्यातल्या शेतकऱ्यांना हळद लागवडीसाठी प्रोत्साहित करून त्यांचं क्लस्टर तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. मराठवाडा, विदर्भासारख्या दुष्काळग्रस्त भागात हळदीच्या उत्पादनाने सुवर्ण क्रांती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या संशोधन केंद्रात ऊती संवर्धित रोपांसाठी प्रयोगशाळा, हळद प्रक्रिया केंद्र, विकिरण केंद्र आदींचा समावेश असेल. 3 वर्षात या केंद्राचं काम पूर्ण होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला पणन मंत्री अब्दुल सत्तार, मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष हेमंत पाटील आणि इतर अधिकारी उपस्थित होते.